जय भीम सर्वांना. माझं नाव रोहिणी कांबळे. अ, गेल्या अनेक वर्षापासून मी काकांचं काम बघते, कारण खूप लहानपणापासून मी काकाला ओळखते. कारण त्यांनी खूप अ, अथांग परिश्रमातून म्हणा, खूप कष्टातून, काही अ, दुःख सहन करून त्यांनी हा एवढं साम्राज्य उभं केलं. त्याबद्दल खरंच काकाचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आणि आपल्या अति दुर्गम भागामध्ये सुद्धा त्यांनी हा निर्णय घेतला की संस्थाग्रा Santhagar वृद्धाश्रम साज म्हणजे स्थापन करण्याचा. ही ताईची कल्पना आहे. जेव्हा मी फेसबुक पोस्टला ऐकली की ही ताईची कल्पना आहे, खरंच अ, असे मुलंही जन्माला येणं खूप भाग्याचं काम आहे की अ, प्रत्येक मुलांच्या अशा अपेक्षा असतात की आम्हाला चांगला ड्रेस घेतला पाहिजे, आम्हाला चांगली गाडी भेटली पाहिजे, आम्हाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण भेटलं पाहिजे. पण अ, ताईची ही कल्पना अशी वाटली की आपण कुठेतरी वृद्धांना आधार दिला पाहिजे. ही कल्पना ऐकूनच मला खूप अ, म्हणजे मनाला अ, असं भावल्यासारखं झालं. आणि काका, अशी मुलं जन्माला येणं म्हणजे खरंच खूप भाग्य आहे. आणि अ, आमच्या तालुक्यामध्ये एवढं मोठं वृद्धाश्रम स्थापन केलं त्याबद्दल खरंच खूप खूप का काकांचे आभार. आणि आराध्याचा पहिला वाढदिवस आहे, आराध्याला वाढदिवसाच्या खूप मंगलमय शुभेच्छा. र- मला इथे यायचं होतं बरेच दिवसापासून. अ, मी पप्पाला सुद्धा म्हणत होते की आपण वृद्धाश्रमामध्ये एकदा जाऊ. पप्पा म्हणले मी एकदा जाऊन आलो, पण मला यायचं होतं. आणि आज हा योग रणवीर सरांच्या मुलीच्या वाढदिवसाच्या माध्यमातून मला इथे येण्याचा आला, त्याबद्दल अ, सर्वांचे आभार व्यक्त करते आणि thank you. अशीच प्रगती करत राहा काका. धन्यवाद.